हाय गाईस, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. खायले खायले चकले.
जानेवारी पर्यंत असं ठेवावं लागेल काय? पहिले नवीन आणावं लागेल. सगळं पाटल्यावर राखेची ते का आम्ही ना व्यवस्थित असं जॉईन
इथं दे.
हो बस झालं ते, नका काय करू आता, बस झालं.
एक द्यावं गोल्डन. चांगला दिसायला पाहिजे ना, ताईंचा बर्थडे आहे आज.
पण अरे कशाला फुगवतो विनाकारण विनाकारण.
नको सोनू, हात दुखतो त्याच्याने.
दादा काय काय करत?
होत नाही.
काय नाव ठेवलं हो याचं?
लक्षू.
नक्ष. आणि याच्या बापाचं नाव काय आहे?
अजय.
जय, अजय जगवान.
हे बघा, जोरात सेलिब्रेशन आहे आमचं.
चालू तरी केलं का जोरात सेलिब्रेशन?
ए चालू कर ना बाई, चालू आहे ना रे, चालू आहे.
आम्ही झाले होते ना बाप्पा.
हे बघा, किरण डेकोरेट करते आमची. थोडासा लुक भारी आलेला आहे किरणमुळे. आमचा बाबू बघा कसा करतोय खाली. आमचे बाबू भरपूर त्रास देते आम्हाला.
बस.
है ना किरण, लुक भारी वाटतोय ना?
ते ताई पंखा लावल्यामुळे ते असं वाटतंय.
हा, पंखा लावला म्हणून.
होऊन जायचे. सोन्याला आज नेमकी सुट्टी भेटावी क्लासला.
अरे वा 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 वा.
त्याचा बी लक भारी आहे.
तर बघू शकता गाईज, डेकोरेट झालेलं आहे आपलं.
पंखा नाही उडेलच ते.
पंखा लावा नाही लागणार आता.
अरे बस बस.
बघ किरण इकडे बघा, किरण आणि मीनी डेकोरेट केलेलं आहे. बघू शकता तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला की डेकोरेट.
तू व्हिडिओ टाकला का कालचा?
राधे, कशी आहे तू?
आमचं घरगुती छोटंसं डेकोरेट आहे, हे बघू शकतात.
चांगलं आहे.
नक्षुडी हे बघा, खाली तोंडात घेऊन झोपलाय बघा. सो ए नक्षू, पिलू,
पंखा लाव का, गरम होतो त्याला.
काय काय खेळत तू? हा, केक खायचा आहे ना आज?
ठीक आहे. हे खायचं ना?
ए पिल्लू,
हे घे, फुक्का घे, हे घे.
हॅलो.
काय गं बाई, काय करते?
काय नाही, बसली आहे. हे लादी पुसत होती पप्पा. Thank you पप्पा,
हा.
I miss you. द्या. हा,
बरं दीदी, मम्मीला दे. आत्ताला सांग, आत्ताला ना.
आता happy birthday to you.
Thank you बेटा. Thank you mamma, miss you. Miss करते तुला लय. हा, Thank you बेटा.
Happy birthday to you. कसं आहे तुम्ही?
मी बरी आहे, तू कशी आहे?
मी बरी आहे. सोनू?
सोनू खेळतोय.
ए सोनू, नको बोलू, नाही तर मी. कशी आहे?
हा बेटा, बरी मी. तू कसा आहेस?
मी पण बरं आहे. Happy birthday to you.
Thank you बेटा.
Welcome.
तू नाही आला मग बर्थडेला?
Happy birthday. नाही, माझी school आहे.
Thank you.
बघा बड्डे गर्ल, बड्डे गर्लची तयारी बघा. अरे वा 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 वा, बघा बघा येड बघा रे करू राहिले. आज बड्डे आहे तुमचा. आज बड्डे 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 रोज काय अड्डे बड्डे.
Birthday माझा आज. मला विश करा गाईज.
आज बड्डे मॅडमचा बघा. 31 टिंबटिंबच्या झालेल्या आहेत.
बापरे,
ठीक आहे, ओके ओके ओके, येस.
कशी दिसते गाईज पूर्ण मेकअप झाल्यावर बघाच. बघा गाईज, माझा लुक कसा दिसतोय. माझा मेकअप नॉर्मली केला आहे टाइम झाल्यामुळे.
गप्पा. अरे
बघू शकतात, माझ्या फ्रेंड पण आले, माझ्या छोट्या बहिणी बोलल मी.
हाय.
आमचा नक्षू पण आलाय.
हे बघा नक्की.
आमचा सोन्या आला. पिल्लू इकडे बघ. गाईज, आमचा नक्षू कसा दिसतो?
मुलगी कोणाच्या वाटे?
केक बघा गाईस.
चला ये सोनू, ये दादा.
लावू का?
अरे चैन तर लावा पहिले पॅन्टची.
थोडासा ना आपण पंखा बंद करावा लागेल, काय याची हवा लागेल, नाही कसं
चैन तर
ये तू मध्ये उभा राहा,
लागेल.
हा.
मध्ये उभा राहा.
आई मला बाबा.
जा मध्ये उभा.
ये कबीर,
ये कबीर राजा.
इकडून या अशा म्हणजे ब्लॉग मध्ये दिसेल बघ.
बस खडा रे. चलो.
ते पूर्ण.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
या इकडून या म्हणजे.
अरे घे ना तू, घे ना, चालू कर ना.
तो आम्ही लावतो, तुम्ही कट करा.
मम्मी मला चाकू नको लावू.
लांब हो. Happy birthday to you.
cut करा.
Happy
Happy birthday to you.
happy
Happy birthday.
Happy birthday.
बोललेली मी तुला, लक्ष ठेव.
खाल्ला केक?
अंगठा काढ
अहो, केक कापायच्या पहिलं द्यायचं होतं.
नाही.
असं नसतं, बर्थडे झाल्यावर गिफ्ट देतात.
यस. जाऊ द्या, माझ्या बायको खुश तर होईल. काय केलं
काय बाज आहे का?
हेच माझं एवढं मोठं गिफ्ट आहे आयुष्याचं, आयुष्यभराचं.
हा.
छोटासा.
तुम्ही असं साईड लावा, साईड लावा, गिफ्ट खोलताना पाहू द्या.
साईड लावा. गिफ्ट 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 cinema काय गिफ्ट?
दिसतच नाही गिफ्ट खोलताना.
घे बरं साक्षी, पुढे घे बरं, हातात घे.
थांबा ना.
बॅक साईड घे ना.
Congratulations and jubilations. I want the world to know I'm happy as can be. I was afraid that maybe you thought you.
A few moments later.
बघा गाईस, हे आहे बर्थडेचं गिफ्ट. बघा, बघू शकता तुम्ही.
बघा मम्मीला काय मिळत आहे आता.
बघा आता काय आहे ते.
बघूया आपण याच्यात काय आहे.
काय असेल बघा काय, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा या बॉक्समध्ये काय गिफ्ट आहे, नक्की सांगा कमेंटमध्ये. काय
बघा काय असेल तुम्ही सांगा.
हो,
पाणीपुरी.
हे बघा गाईस, पाणीपुरी माझी फेवरेट. त्यांनी प्रँक केला बघा, किती मोठा प्रँक केला माझ्यासोबत.
बघा कशी वाटली तुम्हाला गिफ्ट, आवडलं का?
हे बघा,
नक्की कमेंट करून सांगा.
मला माझं गिफ्ट पाहिजे, हे नको.
बघा एवढं मोठं गिफ्ट दिलं तरी गिफ्ट मागत आहे.
एवढं प्रँक मोठा. बघा पाणीपुरी, या तुम्ही टेस्ट करायला.
बघू शकता हे बघा इथं गिफ्ट बर्थडे बघा. आणि ती माझ्या बर्थडेला अंड दिलं होतं, मग हिच्या बर्थडेला मी पाणीपुरी दिली हिची आवडती.
बघा माझ्या नवऱ्याने माझ्यावर पण प्रँक केला. बघू आता नेक्स्ट प्रँक माझा. राखीजी बघा,
चालू पण झाला. आणि हे आहे ओरिजिनल गिफ्ट. हे बघा गाईस, बघूया
बघू याच्यात काय आहे.
दुसरं गिफ्ट आहे गाईस.
अहो तुम्ही पण पाणीपुरी
जेवलं नाही आता मला.
काय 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 कर
ते चांगलं गिफ्ट वाटतंय मला, तरी पण आपण बघू आता खोलून काय आहे मध्ये. Wow guys, thank you so much.
खाते ती काय कर.
खरं आहे का?
तुम्हाला काय वाटतंय?
काहीच पहिले पण बॉक्स मध्ये प्रँक केलंय, आता या बॉक्स मध्ये जड तर वाटतंय, पण बघू आपण नक्की काय आहे. मोबाईलचा फक्त हो का म्हणायला काय नाही का त्याच्यामध्ये मोबाईलच असतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो. जोर जोर से बोल.
बघू आपण खोलून. कैची द्या ना राखीची. ही बघा इथे बारीक करूया.
बघा काय, बघा काय आहे.
खाली नको पाडू बाळा ते बघ.
नक्की कमेंट मध्ये सांगा या बॉक्स मध्ये काय आहे.
Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
A few moments later.
1 2 3.
O wow, बघू शकता guys, phone, my new phone. बघू शकता फोन.
प्रत्येक वेळेस होते ते काय?
मध्ये नक्की सांगा.
पर परेशान हम होते हैं, कौन से कपड़े पहनो, क्या गिफ्ट लेके जाओ, है ना?
कसं वाटला?
पैसे भी तो होने चाहिए ना।
चला गाईज मग.
परत एकदा thank you so much राकेशजी, मला गिफ्ट दिल्याबद्दल, कारण मी तुमच्या बर्थडेला गिफ्ट दिलं नव्हतं.
काम नहीं चलेगा.
तर खरंच thank you, thank you.
आता तुम्ही कमवत नाही तर मग तुम्ही कसं देणार?
फिर उसका गिफ्ट रैपिंग करना पड़ेगा, पता तो चलना चाहिए ना किसने तेरे को क्या दिया.
ठीक आहे गाईज, तर तुम्हाला आज हा बड्डेचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
और जाके पहुंचो भी ना तो अपने पसंद का फ्लेवर वाला केक.
व्हिडिओ
तर गाईज, आम्ही आलो आहे हॉटेलला.
सोन बारीक नको करू.
हे बघा, आलंय टाइमपास सोनूला आमच्या. राकेश.
मम्मी, पप्पा, मम्मीने या पप्पाने बघ ना काय
असं ब्लर काय आहे?
ते हे लाईट.
काय.
बघूया आता, खायला मागायचंय, बघू. तिघ जण घ्या, तिघ जण. सोनू, इकडे बघ. तिघांनी तोंडात घाला एक सारखं त्याच्यात.
लांब ठेव ना.
या गाईस, तुम्ही पण खायला लॉलीपॉप.
चम्मच, चम्मच नहीं इसका वो इससे ठीक है ना.
तर बघू शकता गाईज, आमचं खाऊन झालेलं आहे. फायनली बाहेर आलो आहे आम्ही. हे बघा, हे हॉटेल आहे, हे बघा. आणि बघा, सगळं सुमसाम झालेलं आहे, कोणीच नाही, काळोख बिळोख सगळं बघा. काय बरं राकेशजी? सगळं काळोख वगैरे झालंय ना.
बड्डे सेलिब्रेशनचा काही ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
शेअर करा, बेल आयकॉन क्लिक करा,
चॅनलवरती नवीन असल्यावर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye, good night.
Good night, sweet dream.
बाबा काका.
कमेंटमध्ये नक्की सांगा गाईज.